महिला सेवेकरी बालाजी कॉलनी केडगाव ग्रामस्थांच्या वतीने 2 दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. 31 मार्च रोजी हनुमान चालीसा पाठ आणि भजन संध्या तसेच स्वामींची झाकी सादर करण्यात आली होती. तसेच कार्यक्रमाच्या दुसऱ्या दिवशी 1 एप्रिल रोजी केडगाव परिसरातून भव्य अशी दिंडी काढण्यात आली होती. सदरची दिंडी बालाजी कॉलनी येथून पुणे रोड मार्गे केडगाव वेस, नेप्ती रोड गाव मार्गे अंबिका नगर, पाटील कॉलनी, शाहूनगर रोड मार्गे पुन्हा कार्यक्रमस्थळी दिंडी पोहोचले. परिसरातील स्वामी भक्तांनी ठिकठिकाणी स्वागत केले असून सडा रांगोळी करत भव्य दिव्य अशी महाराजांची दिंडी प्रदक्षिणा काढण्यात आली होती. यावेळी स्वामी समर्थ महाराज यांच्या रथाला भव्य अशी फुलांची सजावट करून विद्युत रोषणाई करण्यात आली होती. यावेळी केडगाव परिसर स्वामी समर्थ महाराजांच्या जयघोषाने दुमदुमून गेला होता.
स्वामी समर्थ. आपण स्वामी जयंती निमित्त गेली 4 वर्ष झालं नवीन नवीन उपक्रम राबवतोय. पालखी सोहळा आणि वृक्षारोपण वगैरे आपल्या श्री स्वामी समर्थ प्रतिष्ठान व महिला सेवेकरांच्या वतीनं वृक्षारोपण करण्यात आलं आणि गेली 4 वर्ष आपण छानपैकी असा स्वामींचा उत्सव साजरा करतो. काल पण आपण हनुमान चालीसेचा कार्यक्रम घेतला, त्यामध्ये स्वामींची झाकी केली, तर झाकी पण इतकी सुंदर झाली, कार्यक्रम पण छान झाला. आणि आज स्वामी जयंतीनिमित्त आणि गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर स्वामी महाराजांच्या प्रगट दिनानिमित्त भव्य अशी मिरवणूक सोहळा आपण पार पडला. तर त्यात सर्व महिला सेवेकरींनी आणि पुरुष बांधवांनी अतिशय उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. सगळ्यांनी स्वामींचे गाणे, भजन वगैरे सगळे स्वामींचे घेतले. नंतर मिरवणूक पण पूर्ण केडगाव परिसरामध्ये छान झाली. नंतर आरती झाली आणि नंतर महाप्रसाद पण घेण्यात आला.
या दिंडी प्रदक्षिणेमध्ये सहभागी होणाऱ्या महिलांना पारंपरिक पद्धतीने फेटा घालण्यात आला होता.
तर महाप्रसादाला पण भरपूर गर्दी होती.
फुगडी आणि विविध स्वामी महाराजांच्या गीतांवर नृत्य सादर करत फुगडी खेळण्याचा आनंद लुटला. तसेच बाल चिमुकल्यांनी श्री स्वामी समर्थ तसेच राजमाता जिजाऊ यासारख्या विविध वेशभूषा परिधान करून उपस्थितांची मने जिंकले. यावेळी स्वामी समर्थ महाराज यांची महाआरती करून महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. तसेच 10वी 12वी उत्तीर्ण गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार देखील यावेळी करण्यात आला.
श्री स्वामी समर्थ. सालाबाद बादप्रमाणे चौथं वर्ष आहे आमचं स्वामी जयंतीचं आणि खूप सुंदर पद्धतीने आमची स्वामी जयंती साजरी झालेली. भरपूर लोकांनी अन्नदाते असेल किंवा देणगीदार पावती ज्यांनी केली असेल त्या सर्व लोकांचे मी मनापासून आभार मानतो. ज्यांनी अन्नदानासाठी बरडा दिला असेल, कोणी तांदूळ दिले असेल, एक लोकांचा एक कार्यक्रम झालेला आहे. तर त्याबद्दल ज्यांनी ज्यांनी देणगी दिली त्या सगळ्यांचे आभार. श्री स्वामी समर्थ.
तर
श्री स्वामी जयंती निमित्त 2025 आपण कार्यक्रम साजरा केला होता गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर आणि स्वामी जयंतीचा खूप सुंदर प्रकारे आपण सोहळा साजरा केला आणि काल पण आपण भजन संध्या घेतली, त्यातही भरपूर संख्येने आपले सेवेकरी उपस्थित होते आणि आजही भरपूर संख्येने आपली पालखी सोहळा खूप सुंदरपणे पार पडला. यांचे मी खूप खूप आभार मानते आणि श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जयंती उत्सव दरवर्षीप्रमाणे आपण मोठ्या उत्साहात साजरा करत असतो. तर यावर्षी पण आपण भजन संध्या व श्री स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त भजन संध्याचा पण कार्यक्रम ठेवला होता. तर या कार्यक्रमासाठी हजारो लोकांनी उपस्थिती लावली. तर दरवर्षीप्रमाणे आपण 2000 लोकांचं अन्नदान स्वामी जयंतीनिमित्त करत असतो. तर यावर्षी हजारो लोकांचा जनसमुदाय उपस्थित राहिला, त्या लोकांचे मी धन्यवाद देतो. तसेच श्री स्वामी समर्थ प्रतिष्ठानचे कार्यकर्ते असतील, तसेच आमचे निमगाव वाघाचे मित्रपरिवार असेल, त्यांनी खूप आम्हाला सहकार्य केले, यांचे मी आभार मानतो. तसेच आमच्या श्री स्वामी समर्थ प्रतिष्ठानच्या महिला अध्यक्ष सुरेखाताई गायकवाड असतील, तसेच उपाध्यक्ष माधुरीताई जाधव असतील, यांनी खूप तन्मनाने या स्वामी जयंती उत्सवात मदत केली. तर सर्वांचे मी, सर्व महिला भगिनींचे व सर्व मित्रपरिवारांचे मी धन्यवाद मानतो. श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ जयंती उत्सव 2025 मंडळ गेल्या 4 वर्षापासून वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम घेत असतं. दरवर्षीप्रमाणे आमचे इथं स्वामी जयंती मोठ्या उत्सवात साजरा करत असतो. मंडळाच्या वतीने विविध धार्मिक कार्यक्रम, स्पर्धा वगैरे घेण्यात येते, वृक्षारोपण करण्यात येते. मंडळ आणि मंडळाचे सर्व कार्यकर्ते गेले 4 ते 5 वर्षे झाले वेगवेगळ्या पद्धतीने उपक्रम करून स्वामींचं भव्य जन्मसोहळ्याचं सांगतात. याचप्रमाणे असेच उपक्रम आम्ही मोठ्या प्रमाणात घेऊ आणि आज 10वी 12वी विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देऊन आम्ही त्यांना सन्मानित केलं.
यावेळी अध्यक्ष साईनाथ व्यवहारे, उपाध्यक्ष चेतन चोरडिया, महिला अध्यक्ष सुरेखा गायकवाड, कार्याध्यक्ष प्रतीक खोत, महिला उपाध्यक्ष माधुरी जाधव, ऋषिकेश वडे, सागर भाले, यश येणारे, संग्राम केदार, ऋषी गवळे, सागर चौरे, हर्षवर्धन शिंदे, प्रतीक दारकुंडे, नंदू पोटे, विशाल आव्हाड, सोमनाथ गायकवाड, अक्षय वडे, रोहित खंडागळे, अभि बोराडे, तेजस आरडे, प्रथम बारहाते, पृथ्वीराज गावडे, टकू गावडे, अर्चित टिपले, श्रीनाथ देशपांडे, श्री स्वामी समर्थ प्रतिष्ठान महिला सेवेकरी केडगाव ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.